घडामोड, uddhav thackeray इंडिया आघाडीतून बाहेर पडण्याची शक्यता व्यक्त केली जाते. राज ठाकरेंसोबतच्या युतीला विरोध झाल्यास बाहेर पडणार अशा प्रकारची भूमिका uddhav thackeray घेऊ शकतात असंही कळतंय. उदय जाधव आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. उदय, तर ही राजकीय उलथापालथ मोठी म्हणावी लागेल, कारण मी सातत्याने आता प्रश्न विचारत होतो की महाविकास आघाडी सोबत असेल का, तर त्याचं उत्तर कदाचित या बातमीत आहे. काय माहिती मिळतेय?
जी वरिष्ठ सूत्रांनी माहिती दिली आहे त्यानुसार manse अध्यक्ष raj thackeray आणि shiv sena पक्षप्रमुख uddhav thackeray यांची जर युती झाली तर यांच्या युतीमध्ये जागा वाटपामध्ये महाविकास आघाडीचा इतर पक्षांचं स्थान काय असेल, विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांचा पक्ष असेल आणि त्याचबरोबर काँग्रेस पक्ष असेल, तर या दोन्ही पक्षांसाठी ही अडचणीची ठरते, विशेषतः काँग्रेससाठी, कारण मनसेचा जो परप्रांतीयांचा मुद्दा आहे हा जसा भाजपला खटकणार आहे तसाच तो काँग्रेसला देखील खटकणार आहे, त्यांना तो न परवडणारा आहे राजकीयदृष्ट्या. त्यामुळे मनसेसोबतची युती ही फक्त आणि फक्त uddhav thackeray यांच्या स्वरूपामध्ये असेल आणि त्यासाठी प्रसंगी जर का युतीला प्राधान्य द्यायचं असेल तर महाविकास आघाडी राज्यातली आणि त्याचबरोबर देशातली इंडिया आघाडी, इंडिया ब्लॉक यांना कुठेतरी सोडचिठ्ठी देण्यापासून पर्याय नाही, हे देखील त्यांनी ठरवलेले. त्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा राज्यातून महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची शक्यता आहे आणि त्याचबरोबर इंडिया आघाडीतून देखील बाहेर पडण्याची शक्यता आहे, कारण महाराष्ट्र जो आहे तो शिवसेनेला म्हणजे ठाकरे गटाला जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्यासाठी ते महाराष्ट्रामध्ये पुन्हा पक्षाला बळकटी द्यायची असेल तर राज ठाकरेंबरोबर युती जी आहे ती अपरिहार्य आहे आणि त्यासाठीच जो त्यांची वोट बँक आहे, मराठी वोट बँक आहे, मराठी माणूस आहे, यांना जर एकत्र आणायचं असेल तर raj thackeray, ठाकरे ब्रँड हा जो करिश्मा आहे तो कायम ठेवला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातूनच महाविकास आघाडीला एक सोडचिठ्ठी देणं आणि इंडिया आघाडीला देखील सोडचिठ्ठी देणं याशिवाय पर्याय जो आहे तो नाही आहे.
हा हा हा
त्यामुळे येणाऱ्या दसरा मेळाव्यामध्ये.
नक्कीच हा सामना अतिशय इंटरेस्टिंग होणार आहे. उदय, मी तुमच्याकडे येतो या सगळ्याबद्दल अधिक बोलण्यासाठी. आपल्या.